हाय, नमस्कार, कशा आहे? आज आपण बनवणार आहे हे बघा बोंबील, ओले बोंबील आपले. आणि हे वेगवेगळे ठेवलेत म्हणजे हे थोडे फ्राय करायचे आहेत आपल्याला. आमच्या जास्त फ्राय केलेले खातात. रशात थोडे आहेत, रशातले थोडे ठेवलेले आहेत मी. आता आपण फ्राय करण्यासाठी बघा पहिले बोंबील बरोबर पाणी निघून जायला पाहिजे बोंबलातून, म्हणून ह्याला नुसतं मीठ लावून आपण अर्धा ते 15-20 मिनटं ठेवायचं याला, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल व्यवस्थित. बघा असं मीठ लावून ठेवले. आता त्याचं पाणी पूर्ण निघून जाईपर्यंत याला आपण असंच ठेवायचं का आपण त्याला मसाले लावून ठेवायचे. हे आता आपण साईडला ठेवूया. आता इकडे हे बोंबील दाखवते तुम्हाला मी. हे आता आपल्याला रस्सा करायचा आहे. आता रश्श्यासाठी मी ते मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या दुकानातलं असतात, धूळ बीळ बसलेली असते, म्हणून मी त्याचे पाण्यात टाकून ठेवते. तर आता हा ओला खोबरा, बडीशेप आपली, धणे, लसूण आणि हळद, याच्यात फक्त आपल्या थोडीशी आता चिंचा घेऊया आपण. अरे ही थोडीशी चिंच घेतली मी. आता हे पूर्ण आपण वाटण मिक्सरमध्ये काढून वाटून घेऊया. आता हे आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोकम टाकून ठेवूया. तुम्ही बोला कोकम पण चिंच पण आंबट जास्त तर आंबटच पाहिजे. मच्छी आंबट आणि तिखट असं कॉम्बिनेशन लागलं व्हायला पाहिजे बरोबर, तर मच्छीला चव येते. फोडणीला मी इथे लसूण टाकले, मेथी थोडीशी जास्त घ्या, याला थोडीशी लालसर झाली का आपण आपलं वाटण टाकून घेऊया. आपली फोडणी व्यवस्थित झालेली आहे. आता आपण आपलं वाटण टाकून घेऊया. आता याच्यात आपण वाटण टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. याला व्यवस्थित शिजवून द्यायचं वाटणाला आधी. आता आपलं वाटण इकडे शिजेपर्यंत इथे आपली मीठ लावून ठेवलेली, हे बघा किती मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला. ते हळूहळू हळू पाणी निघालं आहे.
आता आपण पाणी तर निघून गेलं आपलं, ह्याचं 2-3 वेळा मी पाणी काढलं ह्याचं. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हे आपलं आगळ, कोकमाचं जे आगळ असतं ना ते टाकलं, लाल तिखट, हळद, आपण मीठ आधी टाकलेला होता म्हणून आता थोडंसं मीठ लावायचं, कारण पाणी गेल्यामुळे ते मीठ कमी होतं, म्हणून आधी थोडं टाकून घेऊया आपण. आणि आलं लसणीची पेस्ट, तर याला पण आपण मिक्स करून 10 ते 15 मिनटं आपण असंच ठेवणार आहोत. आता ह्याच्यात कढीपत्ता टाकला का आणखी छान होतं, पण कढीपत्ता नाही आहे, मी कढीपत्ता टाकला, तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो टाका. त्याला आपण मसाले लावून झाले आपले. आणि त्याच्यावरून थोडंसं कोकम तर टाकलं आहे आपण. जर तुमच्याकडे लिंबू असेल ना तर वरती थोडंसं असं टाकून ठेवा. आता आपलं लावून झालं आहे, त्याला असंच ठेवायचं आपण. जेवढा वेळ आपल्याला ठेवता येईल ना तेवढा वेळ ठेवायचं, व्यवस्थित त्याच्यात मसाला आपला लागून जाणार. आता इकडे आपण जो मच्छीचा रस्सा ठेवलेला आहे त्याला व्यवस्थित उकळ म्हणजे चांगलं शिजलेला आहे तो आपला. हे बघा, आहे ना, व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आपले हे बोंबील टाकून घेऊया. ह्याच्यात जर उन्हाळा जेव्हा आंब्याचं सीझन असतं तेव्हा कैरी टाकलाल ना तर खूप छान येतं. आणि तो थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी काय करते, थोडीशी आधी चिंच टाकते वाटणात आणि मग कोकम टाकते, म्हणजे तो आंबटपणा राहून जातो. आणि कोकमाला हल्ली कोकमाला एवढं आंबटपणा नाही आहे ना, तर जास्त आंबट नाही होत, त्यामुळे मी चिंच टाकते. खूप छान होतं, तुम्ही पण करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल ते. आपला बोंबील रस्सा तयार आहे खायला. हे बघा, वरून थोडीशी आपण कोथिंबीर पेरूया. मसाला टाकण्यावरती तर आपल्या भाज्या वगैरे छान होतात, पण जेवढं आपण जेवण प्रेमाने आणि सावकाश रीतीने करणार ना तर आपलं जेवण छान होतं. नाही तुम्ही घाईघाईमध्ये करणार तर एकही धड होत नाही. कितीही चांगलं तुम्ही बनवण्याचा प्रयत्न केलात ना तरी होणार. मन आपलं शांत पाहिजे, आनंदी पाहिजे. बघा तुम्ही जेवण करून सगळ्यांना आपलं जेवण आवडेल. मग कशी वाटली माझी रेसिपी? आता आपण बोंबील फ्राय करून घेणार आहे, म्हणून थोड्या वेळाने मी तुम्हाला बोंबील दाखवते आपले फ्राय केलेले. मसाले तसेच लावून ठेवलेले आहेत आपल्या बोंबलाला. आता आपण बोंबील फ्राय करायला घेतलेलं आहे. हे बघा, इकडे पॅन ठेवलं आहे मी. थोडंसं तेल ओतून घेऊया आपण. बोंबलाला तेल भरपूर व्यवस्थित लागतं, भरपूर म्हणजे व्यवस्थितच लागतं. कमी असेल तर त्या चिकटतात आपले बोंबील, म्हणून तेल व्यवस्थित टाकून घ्या. व्यवस्थित तापला की लसूण थोडीशी टाकायची, थोडेसे मेथीदाणे हे टाकायचं, म्हणजे याला वास व्यवस्थित येतो मच्छीला पण आपल्या. आता मी नेहमी मच्छी फ्राय करताना हे टाकते, कढीपत्ता टाकते. तर माझ्याकडे कढीपत्ता नव्हता पण जराशी कोथिंबीर टाकले मी. कलर बघा काय मस्त दिसतंय ना. आणि गॅस बारीकच ठेवायचा पूर्णपणे आपली मच्छी फ्राय होईपर्यंत, मोठा करायचा नाही आपण. इथे मी रवा लावते थोडंसं. रव्याने जरा मच्छी आपली कडक होते. बघा, असं हळूहळू सावकाश लावून घ्यायचं. पॅन आपला छोटा आहे. व्यवस्थित याला फ्राय होऊन द्यायचं बारीक गॅसवरती. एक साईड व्यवस्थित भाजून झाली का ते आपण उलटायचं. बघा, हे आता आपलं व्यवस्थित फ्राय होते. बोंबील असल्यामुळे त्यांना खूप सावकाशपणे उलटी करायची. जर ते पूर्ण शिजेपर्यंत तुम्ही जर घाई केलीच उलटायची तर ते तुटतात. त्यांना काही नुसतं हात लागला ना तरीसुद्धा ते तुटतात. सावकाशपणे करायचं बघा. आता आपले बोंबील झाले ना फ्राय, अशी खालून झाले. आता वरून फ्राय करायला असंच थोडा वेळ आपण गॅसवरती ठेवलं ना तर कडक कडक आपले बोंबील होतात. कशी वाटली माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.